नाती गोती क्षणिक हिरवळ, नसते कोणीच कोणाचे. हत्तीचे दोन्ही दात वेगळे, खाण्याचे दाखवण्याचे. प्रेम दाखवून लुटतील पुरते, प्रेम दाखवून लुटतील पुरते, करतील पुळके वरचे वरचे. किती धरावे पाय कुठवर, दुःखात सोडून जाणाऱ्याचे. नाती गोती क्षणिक हिरवळ, नसते कोणीच कोणाचे. हसतील वरवर मनात लाव्हा, हसतील वरवर मनात लाव्हा, किती कोणाचा अंत घ्यावा. मनासारखे ना घडल्यावर मध्येच लाथाडून देण्याचे. आयुष्य हे नावच आहे फक्त देण्या घेण्याचे. नाती गोती क्षणिक हिरवळ, नसते कोणीच कोणाचे. सुख दुःख फक्त भावना, नाव हसण्या रडण्याचे. सुख दुःख फक्त भावना, नाव हसण्या रडण्याचे. दया जिव्हाळा पोकळ फंडे, माणूस म्हणून घेण्याचे. तू मला तरच मी तुला, हे सोपे समीकरण जीवनाचे. नाती गोती क्षणिक हिरवळ, नसते कोणीच कोणाचे. असतील चिते तर जमतील भुते, हे सार जीवनाचे खरे. असतील चिते तर जमतील भुते, हे जीवनाचे सार खरे. मी माझ्यातून वजा झाल्यावर राखच नुसती आणि काय उरे. का करावे जतन मनाने नात्याला मग जपण्याचे. हाती विस्तव घ्यावाच का जर ठाऊक हात हे पोळण्याचे. नाती गोती क्षणिक हिरवळ, नसते कोणीच कोणाचे. हत्तीचे दोन्ही दात वेगळे, खाण्याचे दाखवण्याचे.